आता आपण बेरीज करणार आहोत आणि आपल्याला माहिती आहे की बेरीज कशी करायची. बेरीज करायची म्हणजे गोष्टी एकत्र करायच्या, एकत्र मिळवायच्या. मग पहिली बेरीज करूया, चार अधिक तीन. मग आपण असं करूया की पहिल्यांदा चार आहेत म्हणून आपण चार गोळे काढूया. एक, दोन, तीन, चार. हे झाले चार. आता चार नंतर आहे ती एक फुली आहे, म्हणजे त्याला आपण अधिक म्हणतो. अधिक आहेत आणि नंतर आहे तीन, म्हणून आपण आता तीन गोळे काढूया. एक, दोन, तीन. हे झाले तीन गोळे. आता आपण बेरीज करायची म्हणजे आपण हे सगळे गोळे एकत्र करायचे. मग आपण हे सगळे गोळे एकत्र करून मोजूया. एकत्र केल्यावर किती गोळे झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. एकत्र केल्यावर गोळे झाले सात. एकत्र केले म्हणजेच मिळवले, मिळवले म्हणजेच बेरीज केली, म्हणजे आपली बेरीज झाली सात. म्हणजे चार आणि तीन यांची बेरीज केली की आपल्याला मिळतात सात. आता पुढची बेरीज करूया. दोन अधिक सहा. पहिल्यांदा काय आहेत? दोन आहेत. मग आपण यावेळेला दोन चांदण्या काढूया. आपण कशाचंही चित्र काढू शकतो. गोळे काढू शकतो, चांदण्या काढू शकतो, फुलं काढू शकतो, पानं काढू शकतो. आपल्याला आवडेल ते चित्र काढू शकतो. तर आपण दोन चांदण्या काढूया. एक, दोन, आणि नंतर अधिकाचं चिन्ह आहे आणि अधिकानंतर आहेत सहा. मग आपण आता सहा चांदण्या काढूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता या सगळ्या चांदण्या एकत्र करायच्या. बेरीज करायची म्हणजे एकत्र करून मोजायच्या. मग आपण एकत्र करू आणि मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. म्हणजे आता सगळ्या मिळून चांदण्या झाल्या आठ. म्हणजेच आपल्या बेरजेचं उत्तर आलं आठ. दोन अधिक सहा बरोबर आठ. दोन आणि सहाची बेरीज केली की आपल्याला मिळतात आठ. आता अजून एक बेरीज करूया.
पाच अधिक एक. यावेळेला कशाचं चित्र काढायचं? यावेळेला आपण बदाम काढूया. मग पहिल्यांदा पाच आहेत म्हणून पाच बदाम काढू. एक, दोन, तीन, चार आणि पाच. नंतर आहे एक, म्हणून आपण काढूया एक बदाम. आता हे सगळे मिळून एकत्र मोजूया. आपण बेरीज करणार म्हणजे एकत्र करणार, म्हणून एकत्र करून मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एकत्र केल्यावर बदाम झाले सहा. म्हणजेच पाच अधिक एक बरोबर सहा. पाचाची आणि एकाची बेरीज केली की आपल्याला मिळाले सहा. तुम्ही असे वेगळे वेगळे आकडे घ्या आणि वेगळी वेगळी चित्र काढा आणि बेरजा करून पहा.